आता तुम्ही बाकीचे टॅक्स घेता, हा कचऱ्याचा टॅक्स कशासाठी पाहिजे?
पगार वाढत नाही पण टॅक्स भरायचेच आहेत. खायला गेलं काय घ्यायला वस्तू टॅक्स आहे.
हातापाया पडून सुद्धा जर कामं होत नसेल तर मग काय उपयोग नाही या गोष्टीचा की आम्ही तुम्हाला टॅक्स द्यावा, त्यापेक्षा न दिलेला परवडेल.
कचरा म्हणजे कचऱ्यावर टॅक्स लावणं म्हणजे काय आहे? आमच्यासारखं सामान्य माणसांनी करायचं काय?
आता सध्याची मुंबईची परिस्थिती बघाल ना तर जिकडे तिकडे खड्डे, हा जायचे यायचे वांदे करून ठेवलेले आहेत.
आशियातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणजे मुंबई महानगरपालिकेची अर्थव्यवस्था आणि मुंबई महानगरपालिकेने आता कचरा उचलण्यावरती सुद्धा टॅक्स लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. याकडे सर्वसामान्य महिला वर्ग नेमकं कशा पद्धतीनं बघतंय हेच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, महानगरपालिकेनं कचरा उचलण्यावर सुद्धा आता टॅक्स लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, कसं पाहता या निर्णयाकडे?
चुकीचा आहे हा निर्णय. म्हणजे तुम्ही सगळ्याच गोष्टीवर जर टॅक्स लावत राहिला तर कसं काय जमणार आहे ना, असं आहे. आता तुम्ही बाकीचे टॅक्स घेता, हा कचऱ्याचा टॅक्स कशासाठी पाहिजे? आम्ही रोड टॅक्स देतो, तुम्ही पाणी भरतो, हे वगैरे ह्या सगळे टॅक्स आहेत. मग अजून कचऱ्याचा टॅक्स देऊन करायचं काय? आणि कितपत द्यायचे टॅक्स सगळ्या पद्धतीचे? जो तो जो तो जो तुम्ही वर्ग ठरवलेला आहे, आता मध्यम वर्ग आहे, मध्यम वर्गाच्या वरचा पण वर्ग आहे, प्रत्येकजण टॅक्स भरतोय ना, आणि मग अजून किती टॅक्स भरत राहायचे माणसाने? काहीतरी मर्यादा ठेवा.
खरं तर पालिका तुम्हाला ज्या सुविधा देता आणि तुम्ही जो कर भरता, तुम्हाला वाटतं हे योग्य आहे समीकरण?
कोणत्याच गोष्टीने समीकरण बरोबर नाही आहे. आता सध्याची मुंबईची परिस्थिती बघाल ना तर जिकडे तिकडे खड्डे, हा जायचे यायचे वांदे करून ठेवलेले आहेत. BSTच्या बसेस कमी आहेत बहुतेक बघायला गेलात तर. आज जवळजवळ दोन वर्ष आम्ही वडाळा डेपोला जाऊन ह्या गोष्टीची मागणी करतोय की ज्या रूटच्या होत्या बसेस त्या निदान चालू करा, तुम्ही बाकी काही करू नकोत, पण त्याही बसेस चालू केल्या नाहीत आणि ज्या होत्या त्या बसेस त्यांनी कमी केल्या आहेत. हां, काय करायचं सर्वसामान्य लोकांनी? बरं, येते बस ती पाऊण पाऊण तास बस, पाऊण तासाने एक बस येते. मग प्रत्येक स्टॉपवरचं जर तुम्ही माणसं मोजलीत, प्रवासी मोजलात तर ती बस पुरेशी आहे का त्या रूटला? हां, हा विचार करायला नको का?
ताई, तुम्ही काय सांगाल?
चालतायत टॅक्स प्रत्येक गोष्टीवर घेत आहेत, पण त्याचा काहीतरी आम्हाला निरसन होऊ दे, म्हणजे आम्हाला काहीतरी फायदा. टॅक्स आता पगार वाढत नाही पण टॅक्स भरायचेच आहेत. खायला गेलं काय घ्यायला वस्तू टॅक्स आहे. पण आता तुम्ही म्हणताय तर महानगरपालिका तर कचऱ्यावर पण टॅक्स बसवणार, मग आपण करायचं काय? साधारण माणसांनी, सर्वसाधारण माणसांनी करायचं काय? जगायचं कसं? प्रत्येक गोष्टीवर टॅक्स दिला तर आम्ही खायचं काय?
खरं तर गेल्या 3 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत आणि प्रशासक असल्यामुळे तुमची जी काही बेसिक कामं आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या पालिकेकडनं पूर्ण केल्या जातात, त्या होत आहेत का?
नाही, मला तर वाटत नाही होते असं.
कारण आता आम्ही शाळेत मुलांना सोडायला येतोय तर बस स्टॉपवर किती वेळ, म्हणजे अर्धा तास, जिथे 15 मिनिटाची बस आहे तिथे अर्धा तास एक तास उभं राहायला लागतं. शाळेची मुलं एवढी दमलेली असतात. आमची दुपारी 12ला शाळा भरते, ती 6:15ला शाळा सुटते. मुलं एवढी आमची थकलेली असतात की बससाठी उभी राहिली तरी वैतागतात मुलं. मग या पालकांनी करायचं काय? तुम्ही टॅक्स घेताय, प्रत्येक गोष्टीवर टॅक्स घेताय. आता बस आहे का आपली टायमिंगवर? नाही. चलो ॲप म्हणून ॲप टाकलंय तुम्ही, ते आम्ही ओपन केलंय, ॲपवर बस बघितली 2 मिनिटावर दाखवते, थोड्या वेळाने बघितलं तर अर्ध्या तासावर बस आहे. हे काम असं. आणि कधी कधी गायब होते, मिनिटही नाही आणि काय नाही, बसच दाखवत नाही.
काय सांगाल?
नाही, हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला BST म्हणजे आता जवळजवळ 2 वर्ष तर आम्ही खूप त्रास सहन केला आहे. म्हणजे हातापाया पडून सुद्धा जर कामं होत नसेल तर मग काय उपयोग नाही या गोष्टीचा की आम्ही तुम्हाला टॅक्स द्यावा, त्यापेक्षा न दिलेला परवडेल. जी लोकं नाही भरत ना ती सुखी आहेत असं म्हणायला हरकत नाही. हां.
ताई, तुम्ही काय सांगाल? कारण महानगरपालिकेनं आता ह्या कचऱ्यावर सुद्धा टॅक्स घेतलेला आहे, कसं पाहता या निर्णयाकडे?
चुकीचं आहे. काय पाहणार यांच्याकडे? सगळं चुकीचं आहे. हे करतात हे चुकीचं, काही याचा उपयोग नाही आहे, काही उपयोग नाही याचा. ठीक आहे.
खरं तर आता सध्या मुंबईची स्थिती पाहता आणि जो आता जास्तीचा जो जादा कर आहे तो किंवा वाढती महागाई आणि त्यात हे असे वाढीव कर, एकूण हे समीकरण जुळतंय?
सगळं चुकीचं आहे, काही उपयोग नाही या गोष्टीचा. हे कचरा म्हणजे कचऱ्यावर टॅक्स लावणं म्हणजे काय आहे? आमच्यासारखं सामान्य माणसांनी करायचं काय? आम्ही सगळ्यावरती टॅक्स देतोय, असं नाही देत नाही आहे, सगळ्यावर देत आहे. जो 20,000 कमवतो या तो 50,000 कमवतो, तो लाखावरती कमवतोय, सगळ्यांना टॅक्स बसतो. काही उपयोग नाही आहे. खाली हे लोकांचे चोचले आहेत, हे करायचं असं करायचं, हे रस्ते खोदून ठेवले आहे, ट्रॅफिक वाढतंय, प्रदूषणचं हे आहे, मुलांना शाळेत येण्या जाण्याचे प्रॉब्लेम्स होतात आहेत, ते बघत नाही आहेत तुम्ही. आता पावसा पाण्यातून मग किती त्रास होणार आहे आम्हाला? तुम्ही त्या गोष्टीवरती लक्ष द्या ना, त्या गोष्टीवर तुमचं लक्ष नसतं. तुम्ही काय नवीन नवीन नियम सगळे चालू करताय, त्याचा काहीच नाही आहे उपयोग.
तुम्ही जेवढा टॅक्स भरता त्या तुलनेत तुम्हाला महापालिकेकडनं सुविधा मिळतात का?
कसल्या सुविधा? कसल्याच नाही, काही सुविधा नसतात त्यांच्याकडनं. खाली आपलं चाललंय, आपल्याला भरायचं, आपल्याला करायचं म्हणून करतात आहेत. काही याचा हे नाही.
अयोग्य आहे, योग्य नाही ते. कशाबद्दल टॅक्स द्यायचा त्यांना? त्यांना तर पगार भेटतोच ना.
पाहता मुंबईकर जो टॅक्स भरतो त्याच्या तुलनेत मुंबईकरांना सेवा सुविधा मिळतात का महापालिकेकडून?
नाही, नाही भेटत. काय भेटते? नाही बस टायमावर, नाही काय टायमावर, सगळीकडे लाईनच लावायला लागते.
महापालिकेकडून कचऱ्यावर जो कर आता घेण्यात येणार आहे त्याचा मुंबईकरांनी मात्र विरोध केलेला आहे. महिला वर्गाने प्रामुख्याने याची तीव्र नाराजी यावर व्यक्त केलेली आहे. खरं तर शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सुद्धा या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन मुंबईकर एक रुपया सुद्धा भरणार नाहीत अशा पद्धतीचा रोखठोक इशारा महानगरपालिकेला दिलेला आहे, नाहीतर मग आम्ही आंदोलन करू. खरं तर ह्या संपूर्ण प्रकरणात आता राजकीय नेत्यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे, त्यामुळे कचऱ्यावरचा जो टॅक्स आहे यावरून भविष्यात राजकीय रणकंदन पाहायला मिळतं की काय अशी परिस्थिती तरी सध्या निर्माण झालेली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.